शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपला पशुरक्षक साबणासाठी एन्क्वायरी आलेली आहे आणि हा पशुरक्षक साबण वापरायचा कसा आणि नेमके याचे रिझल्ट कसे येतात, तर याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. आणि हा पशुरक्षक साबण काम कसा करतो आणि कशावरती काम करतो. तर आपला जो पशुरक्षक साबण आहे हा तुम्ही एकदा लावल्यानंतर जनावरांच्या अंगावरती सात दिवस डासमाशी बसत नाही. तर ह्याचा रिझल्ट येतात कसे नेमके, तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर याच्या या पशुरक्षक साबणामध्ये असे कंटेंट आहेत की डास, माशी, तांबू, पिसू यांना जनावरांच्या शरीरापासून बाजूला ठेवते. तर हा साबण आपण ज्यावेळी जनावरांच्या शरीरावरती लावतो त्यावेळी तो जो साबणाचा जो फेस आहे तो तसाच आपण जनावरांच्या शरीरावरती राहून द्यायला सांगतो. म्हणजे या साबणाचा जो कंटेंट आहे तो जनावरांच्या त्वचेवरती लागला जातो आणि त्यामुळं त्याच्या वासामुळं डास माशी जनावरांच्या जवळ जात नाही. तर यामुळे तुम्हाला साबण लावल्या लावल्या दहा मिनिटाच्या आतमध्ये डेफिनेट रिझल्ट येऊन जातात. आणि तुम्ही एकदा साबण लावला की परत पुढचे सात ते आठ दिवस जनावरांच्या अंगावर डासमाशी बसायची बंद होते आणि तांबू पिसू वगैरे जे आहेत याचं पूर्णपणे प्रमाण नष्ट होऊन जातं आणि तुमचं जनावरं स्वस्थ आणि निरोगी राहतं.